हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज जम्मूमध्ये छान असं ऊन पडलं आहे, त्यामुळे आम्हाला खूप खुशी झाली आहे, खूप आनंद झाला आहे. तर चला मग आता पटपट कामं आवरते आणि थोडा वेळ जाऊन उन्हामध्ये बसायचं आहे, कारण खूप दिवसांना आम्ही वाट बघत होतो उन्हाची आणि फायनली आज एकदम कडक असं ऊन पडलं आहे. आणि खूप सारे कपडे वगैरे धुतले आहेत मी. आज उठल्या उठल्या पहिलं मी कपडे धुयाचंच काम केलं होतं, कारण खूप अशी कपडे होती आणि जी आम्ही एक्स्ट्रा ठेवली होती की ऊन आल्यानंतर धुवायची, तर आज मी उठल्या उठल्या पहिलं कपडे वगैरे धुतली. आणि आता बघा किचनची भांडी वगैरे राहिली आहेत, सगळं बाकीचं क्लीन केलं आहे, किचन वगैरे क्लीन झालं. मस्त असा नाश्ता बनवला होता आज, डोसा बनवला होता, डोसा, बटाट्याची भाजी, चटणी असा आज मेनू होता आणि छान असा नाश्ता वगैरे झाला. चला मग आता मी भांडी घासून घेते, खूप अशी भांडी पडली आहेत आणि भांडी झाल्यानंतर मग जाऊया आपण उन्हामध्ये बसायला आणि थोडीफार अजून घरातली कामं आहेत ती सर्व आवरून जाऊया मग. चला
चला मग आता पटपट भांडी वगैरे आवरून घेते. आणि नाश्त्याला डोसा वगैरे बनवला होता ना, त्यामुळे अशी खूप अशी भांडी होती. आज चटणी, बटाट्याची भाजी, नाश्ता हे सगळं बनवल्यामुळं खूप अशी भांडी झाली होती. तर म्हटलं चला आता पटपट घासून घ्यावं. आणि आता मी इथं गरम पाणी आणलं होतं, म्हटलं चला गरम पाण्यानं वगैरे पटपट धुवून घ्यावी. पण नंतर मला कळालं की आज थोडं ऊन कडक असल्यामुळं पाणी चावीला हलकं हलकं गुणगुण येत होतं. वरल्या टाकीतलं थोडं पाणी तापलं असेल उन्हामुळं. तर म्हटलं भारी झालं आज, तर मग चावीच्या पाण्यानंच भांडी वगैरे धुवून घेते आणि खूप छान वाटतं ना, कारण असं वरून पाणी येत असलं ना तर पटपट भांडी पण निघतात. आणि बारडीत वगैरे पाणी घेऊन धुवायचं म्हटलं ना खूप आळस पण येतो, खूप कंटाळा येतो. आणि आज भांडी जास्त होती तर म्हटलं चला थोडंसं गुणगुणं पाणी येत आहे चावीला, तर मी पटपट सगळी भांडी वगैरे धुवून घेतो. आणि आता इथं माझी थोडीफार भांडी घासून झाली होती आणि वॉश बेसिंग भरलं होतं पूर्ण, तर म्हटलं ही आहे तेवढी धुवून घेते. आणि त्याच्यानंतर ही मोठी मोठ्या कढाई वगैरे राहिल्या होत्या, त्याच्यानंतर म्हटलं ही सगळी भांडी धुवून घेते आणि नंतर त्यांना घासून परत धुते. चला मग आता मी पटपट सगळी भांडी वगैरे आवरते आणि भेटते थोड्या वेळात.
आणि चला आता आपण खाली जाऊया थोड्या वेळ उन्हात बसण्यासाठी. आणि इथं बघा हा लसूण घेतला आहे मी, कारण लसूण हा गावाकडनं आणला आहे, खूप छोटा छोटा आहे आणि जेव्हा स्वयंपाक वगैरे बनवतो ना तेव्हा खूप गडबड होती. तर म्हटलं छान उन्हामध्ये बसून लसूण पण सोलायचं काम होईल. तर चला मग आता लसूण घेतला आहे मी. हे बघा किती मस्त ऊन पडलंय, खूप छान वाटतंय असं ऊन पडलेलं ना. सगळीकडे कपडे वगैरे दिसत असतील तुम्हाला. चला मग जाऊया आपण पण उन्हात बसायला. आणि मी खूप पटपट पटपट सगळी कामं आवरली आणि चला आता.
आणि आता इथं उन्हामध्ये छान चाललं होतं माझं लसूण वगैरे सोलायचं. आणि इथं बघा सगळेजण खेळ खेळत होते, आपापले ज्याला जो खेळायचा आहे ते खेळत होते. सगळ्यांचं छान एन्जॉय चालू होतं उन्हामध्ये. आणि ऊन तर असं रोज पडतं हलकं हलकं, पण आज एकदम कडक ऊन पडलं होतं. त्यामुळं खूप असं ते कडक ऊन पण होतं, खूप छान वाटत होतं. सगळ्यांनी आज मोठमोठ्या कंबल्स वगैरे सगळं बाहेर उन्हामध्ये टाकलं होतं आणि खूप छान वाटतं उन्हामध्ये बसून कामं वगैरे करायला. असं तर खूप थंडी असते ना, मग थोडं उन्हामध्ये बसून कामं केली की कळत पण नाही कधी कामं संपली आपली. आणि लसूण वगैरे सोलायला मला खूप कंटाळा येतो, तर म्हटलं चला उन्हामध्ये घेऊन जाऊया, उन्हात बसून बसून सगळे कामं होतील आणि छान माझा लसूण वगैरे पण सोलून होईल.
आणि खाली थोडं बसून आलो. त्याच्यानंतर बघा इथं आत्ताच जेवण वगैरे झालं आणि जेवण झाल्यानंतर कुणालला खूप अशी झोप आली होती. तो जेवत जेवतच पेंगायला लागला होता. तर मी म्हटलं चल थोडंसं खाऊन घे, त्याच्यानंतर तुला मी झोपवतो. आणि बघा, आणि त्याचं कसं असतं ना, त्याला खूप झोप येते पण भूक पण लागलेली असते आणि मग किरकिरपणा करत राहतो. आणि ज्या दिवशी तो खाली खेळायला जाईल ना उन्हामध्ये, त्या दिवशी मग त्याला खूप असं झोप येते आणि लवकरच त्याला वरती आणून मग जेवायला वगैरे द्यावं लागतं. पण आज थोडं लेट झालं कारण सगळेजण खेळत होते, त्यामुळे यायलाच तयार नाही वरती. खूप मुश्किलनं मी त्याला वरती घेऊन आलो. त्यानं थोडंसं त्याला भात आणि डाळ चारलं, जास्त काही त्यानं खाल्लं नाही, झोप आली होती त्यामुळं. आणि आता लगेच झोपून गेला आहे. चला मग आता हे मला पसारा वगैरे सगळा उचलायचा आहे, भांडी वगैरे घासायची आहेत. आणि आज ऊन पण छान पडलं आहे, तर म्हटलं चला बाकीचे पण कामं जी उन्हात आहेत ती करायची आहेत. मला थोडंसं तांदूळ वगैरे सुकवायचं आहे, कारण थोडंसं त्याच्यात आळे लागल्यासारखं झालं आहे. गावाकडून आणले होते इडलीसाठी वगैरे, ते पण थोडंसं सुकवीन. आणि आज ऊन म्हणजे जास्त कडक आहे, त्यामुळे छान वाटतंय, प्रसन्न वाटतं सगळीकडे असं म्हणजे नाही का असं छान वाटतंय. आणि ऊन नसलं ना असं खूप कोंडल्यासारखं होतं आणि गमत पण नाही, म्हणजे जास्त असा आळस येतो अंगामध्ये. पण आज छान ऊन आहे, त्यामुळे थोडं फ्रेश फील होतंय. आणि सर्वांनी बसून छान गप्पा वगैरे मारल्या उन्हामध्ये, छान वाटतंय. चला आता फौजींचं जेवण वगैरे पण झालंय आणि फौजी अर्णवचा अभ्यास वगैरे बघतायत. तर तोपर्यंत आता मी ह्याला झोपवले, आता बाकीची कामं आवरते, भांडी वगैरे घासून घेते. चला मग.
आणि आता कुणालला वगैरे झोपवलं आणि त्याच्यानंतर बाकीची कामं पण आवरली. चला म्हटलं आता कपडे वगैरे घेऊन येऊया, कारण आता ऊन पण जाईल थोड्या वेळानं आणि संध्याकाळच्या वेळी ना खूपच अशी थंडी वाजायला सुरुवात होती. संध्याकाळच्या वेळेस जास्त गार वारं वगैरे सुटतं. तर मी म्हटलं जी वाळली वाळली आहेत कपडे ते तर घरी घेऊन जाऊया आणि जी थोडी वल्ली आहे ती थोड्या वेळानं घेऊन जाता येतील. तर आता इथं माझं चाललं होतं कपडे वगैरे घेऊन जायचं घरी. आणि छान वाटतं ऊन वगैरे असलं ना कपडे पण सुकतात, जास्त टेन्शन येत नाही. आणि ऊन नसलं ना तर कपडे सुकवायचं वगैरे पण खूपच प्रॉब्लेम येतो. तरी माझ्याकडं वॉशिंग मशीन वगैरे आहे, त्याच्यामध्ये मी हलकी हलकी सुकवून घेतो.
आणि दुपारनंतर काही शूट घ्यायला जमलं नाही. आणि आता बघा संध्याकाळची वेळ आहे, जेवण वगैरे झालं आणि भांडे वगैरे सगळं आवरलंय, सगळं क्लीन करून ठेवलंय किचन कट्टा हे सगळं. आणि इथं बघा कुणाल पण आहे माझ्याबरोबर, कारण लाईट नाही ना त्यामुळे त्याला थोडी भीती वाटते. तर मी किचनमधली कामं आवरते तर माझ्याजवळ येऊन बसलाय. आणि फौजी आहेत आज.
आणि कुणाला काय तर सांगायचं असतं, मध्ये मध्ये सारखं चालूच असतं. चला मग आता बाकीची कामं पण करते. आणि आता फौजींचे कपडे वगैरे आहेत खूप सारी, तर सकाळी मला धुवायचे आहेत. तर मी म्हटलं चला आत्ताच मी भिजत वगैरे घालते थोडं गरम पाण्यामध्ये. मग कसं सकाळ सकाळी लगेच निघतात, मग जास्त टाईम लागत नाही. आणि आता लाईट गेल्या, बराच वेळ झाला, 2-3 तास झालं लाईट गेल्या. 6ला लाईट गेली होती, तर अजून काही लाईट आली नाही. तोपर्यंत आमचा स्वयंपाक झाला, भांडी वगैरे आवरली, जेवण वगैरे झालं. आणि आता झाडू वगैरे मारून घेते. चला मग पहिले कपडे वगैरे निरम्यात घालून देते आणि मग बोलते तुमच्याशी. आणि इथं बघा बाथरूममध्ये खूप असे कपडे आहेत, फौजींचे वगैरे आहेत. तर म्हटलं चला पटपट आता निरम्यात वगैरे घालून घेते आणि त्याच्यानंतर झाडू वगैरे मारून घेतो. चला मग. आणि आज दुपारी मुलांना आंघोळ्या घातल्या होत्या, कारण सकाळ सकाळी मी जास्त काही घालत नाही, दुपारीच घालते. तर त्यांची पण कपडे वगैरे आहेत मुलांची, तर चला ती पण निरम्यात घालून घेते.
आणि जम्मूमध्ये लाईट वगैरे खूपच जाते आणि एकतरी थंडी एवढी आहे आणि त्यात लाईट पण नसली ना तर खूपच हे होतं. पण काय करणार, चला आहे त्या गोष्टीमध्ये ॲडजस्ट करायला शिकलंच पाहिजे. आता आपण एवढ्या लांब आलो आहे तर ॲडजस्ट तर करायलाच पाहिजे. चला मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते आणि तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye. जय महाराष्ट्र.